नमस्कार, संजय राठोड. माझं शॉप आहे सदोबा सावळीला पारुआई कृषी केंद्र. हे आपण बापना सीड्सचं न्यूट्रीफेब म्हणून एक प्रोडक्ट आहे आणि प्रोडक्ट म्हणजे लई सुंदर आहे.
हो हो बर.
पातीगळ होऊ देत नाही.
हो.
त्याच्यानंतर पात्यांचं रूपांतर करतात 2-3 दिवसामध्ये.
अच्छा.
वगैरे तर लई चेंज करतात.
बरं आहे.
झाडांना हिरवा ठेवते. कलर सोडू देत नाही. पहिली गोष्ट म्हणजे कलर सोडू देत नाही हा प्रोडक्ट अजिबात नाही साहेब.
हो. अजिबात.
पातीगळ म्हणजे पराठीला माहीतच नाही आजपर्यंत. एवढा पाऊस झाला, 2 फवारणी झाली आपली न्यूट्रीफेबची, आजपर्यंत पातीगळ नाही आपली.
हो. बर.
आपल्या एका झाडाला सरास बोंडे 50 आज आहे.
आज रोजी न्यूट्रीफॅबचा फायदा झाला तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये एकंदरीत किती लिटर विकलाय न्यूट्रीफॅब?
आज रोजी 50 बोंडे आहे. न्यूट्रीफॅबचा 100% फायदा झाला. हो, जवळपास 100-125 लिटर आपण विक्री केलेली आहे.
सर्क्युलेशन झालेलं
शेतकऱ्यांचा फीडबॅक साहेब, आजपर्यंत आपल्याकडे जेवढे कास्तकार आहे ते डबल रिटर्न घ्यायला आले न्यूट्रीफेब.
न्यूट्रीफॅब.
ज्यांना आपण जोर जबरदस्तीनं एक एक 250-250 ml ची बॉटला दिलतो, आज त्यांनी 3-3 बॉटला नेले साहेब दुसऱ्या फवारणीला, कारण की रिझल्ट आला.
रिझल्ट आहे.
शेतकरी म्हणून साहेब आपण एकच मेसेज देईल की बापना सीडचा न्यूट्रीफेब हा प्रोडक्ट फसवणुकीचा नाही आणि भविष्यात या प्रोडक्टचा फायदा लई चांगला होईल.
आणि शेतकऱ्याला म्हणजे कसं अल्प दरात पडते, कमी दरात पडते, काय?
अल्प दरात साहेब, कमी दरात, एकदम कमी दरात.
एकदम कमी दरात, एकदम कमी.
धन्यवाद साहेब.